नवनाथ हे नाथ संप्रदायातील नऊ महान सिद्ध योगी असून ते भगवान श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांच्याबद्दलच मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही जर Marathi Vibe 8 या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला subscribe करून घ्या. नवनाथ म्हणजे नऊ महानाथ संप्रदायातील सिद्ध पुरुष. हिंदू धर्मातील नाथपंथ परंपरेत नवनाथांचा विशेष सन्मान केला जातो. हे नाथ योगी भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांनी लोककल्याण, आध्यात्मिक जागरूकता आणि समाजात धर्मनिष्ठा प्रस्थापित करण्याचे कार्य केले. नाथ संप्रदायाची उत्पत्ती दत्तात्रेयांपासून झाली असे मानले जाते. श्री दत्तात्रेयांनी मानवजातीचा उद्धारासाठी नऊ नाथांचा प्रकट केला. हे नवनाथ म्हणजे गहिनीनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, जालिंद्रनाथ, कर्पाटनाथ, चरपटीनाथ, भर्तृहरिनाथ, रेवणनाथ आणि नागनाथ असे आहेत. नवनाथांनी योग, तत्वज्ञान, मंत्रशास्त्र आणि भक्ती याचा प्रचार केला. त्यांनी हिंदू समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद आणि अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागात नवनाथांवर आधारित अनेक कथा, पोवाडे आणि कीर्तन प्रचलित आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर भारतात नवनाथांची मंदिरे आणि समाधीस्थळे मोठ्या प्रमाणात आढळतात. विशेषतः आळंदी, पंढरपूर, नाशिक, सोलापूर या ठिकाणी नवनाथांशी संबंधित दंतकथा सांगितल्या जातात. त्यांची वारी, यात्रा आणि उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरे केले जातात. नवनाथांचे कार्य केवळ अध्यात्मापुरते मर्यादित नसून समाजात एकात्मता, भक्तिभाव आणि परस्पर आदर वाढवणे हे देखील होते. अशाच प्रकारच्या आणखी माहितीसाठी चॅनलला subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये भाग 2 म्हणून कमेंट करा.